मित्रांनो, घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याला तो मास्क अनोळखी माणूस ज्याने मास्क घातला असतो तो ऋषिकेश आणि जानकीच्या डिवोर्स पेपर देतो. मात्र ऐश्वर्या त्याला म्हणते, तू आमची मदत का करतो एवढे? मग तो माणूस म्हणतो, शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो, म्हणून मी तुझी मदत करतोय. आणि तिकडे जानकीला हीच भीती असते की खरंच ऐश्वर्याचा हा प्लॅन खरा होतो काय, म्हणजे तुमचं आणि तिचं लग्न होतं काय? मग आता ऋषिकेश म्हणतो, असं काही होणार नाही, काळजी करू नको, असं म्हणत तिला तो धीर देतो. दुसरीकडे मात्र डायनिंग टेबलवर सगळे जेवण बसले असताना मात्र ऐश्वर्या ते डिवोर्स पेपर आणून जानकीला देते आणि हे म्हणते, हे माझ्या वकिलाकडनं मी डिवोर्स पेपर तयार केलेत आणि लवकर सही कर. मात्र जानकी सही करायला नकार देते. आणि मित्रांनो, आता पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात.